नमस्कार मित्रांनो, मी Comedian Roshni विदर्भाची कॉमेडी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि आजची आहे धनतेरस. तर धनतेरसच्या खरेदीसाठी तुमच्या दाजीनं मला मार्केटमध्ये आणलं. तर पहा, आम्ही मा अकोलाच्या मार्केटमध्ये आलो. आता काय खरेदी करून देतात, काय सोन्याची गिफ्ट वस्तू घेऊन देतात ते तुम्ही पहा.
मित्रांनो, हा आमचा चंपू. हा चंपू म्हणते की मला सोडून टाका, मला सोडून टाका. याला बांधलेला आहे, बघा बघा बघा, सोडून टाका म्हणते, सोडून टाका म्हणते. बघा ए चंपू, बघा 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 बघा, फक्त फक्त आणि फक्त फक्त हे केलेलं आहे, बांधलेलं आहे ते बघा, ते तिथं बांधलेलं आहे. आणि हा इथं आमचा चंपू. चंपू ओ चंपू, सोडलं की बाहेर पळते, गवतामध्ये जाते.
है ना, एका ठिकाणी काही थांबत नाही, दुसरे कुत्रे येतात आणि फायटिंग खेळतात त्याच्याबरोबर.
हो, फायटिंग खेळायला एक नंबर आहे.
एका घंट्यात सहा वेळा करतो तो.
हो का?
हा.
कुछ भी.
कुछ भी का कुछ भी, एका घंट्यात.
अबे एक घंटा मैं इथं घरी तरी राहतो का? स्कूलमध्ये असतो ना.
आता कुठे आहेस तू? स्कूलमध्ये आहेस का? संध्याकाळी कुठं असतो?
घरी.
पाणी आण बरं एक ग्लास.
वाव, ये हमारा
आण रे पाणी, आण रे एक ग्लास पटकन.
लाया हमने. ओय थांब ना.
पनू,
का बनवलं तू ना?
हे काय बनवलं पनू तू ना?
चहा आणि चिवडा आणि चहा आणि चिवडा, चहा आणि चिवडा.
तर मित्रांनो, धनतेरससाठी नवरा बायकोसाठी काही ना काही गिफ्ट आणत असते, सोन्याची वस्तू. तर तुम्हाला दाखवते, माझ्या नवऱ्यानं यावर्षी मला सोन्याची वस्तू काय करून दिली. माझ्या नवऱ्याला म्हटलं की का हो, आता आजची धनतेरस आहे, मला काही गिफ्ट घेता की नाही, म्हटलं काही देता की नाही सोन्याची वस्तू गिस्तू भेट गिट. चाललं म्हणत तुला आजच तर तुला सोन्याची वस्तू भेट देतो. म्हटलं मी लय खुश झाली. म्हटलं गेली नवऱ्यासंग, पा मला काय घेऊन दिलं. एवढी खुशी खुशी सोन्याच्या दुकानात नेलं. आणि माहीत आहे का, माझ्या सोन्याच्या बेसरची ठेपी जी होती ना ते फसलेली होती किती दिवसापासून, बेसर तशीच घरात होती. मग म्हणत चाल तुझ्या बेसरीची ठेपीच काढून देतो आज. ते बेसरची ठेपी काढून दिली आणि म्हणत बस झालं, हे सोन्याची गिफ्ट वस्तू भेटली, अजून याच्यावर काय पाहिजे, सोनं भेटलं ना तुले कोण्या ना कोण्या प्रकारे. ह्या प्रकारची मला गिफ्ट घेऊन दिलं.
आता तुम्हीच सांगा यूट्यूब फॅमिली, या गिफ्टवर मी हसाव का रडाव, काय म्हणा या माणसाला, मला काही सूचना नाही. काहून की केसर जे होती ना ते लय दिवसाची घरात पडेल होती, त्याची ठेपी काढून दिली, ते या गोष्टीची खुशी तर झाली, पण गिफ्ट तर काही भेटलंच नाही, त्या गोष्टीचं दुःखही झालं. पण असो काही असो, आमच्या अकोल्यातले दुकानं पहा किती लागले. आता आम्ही गेलो मार्केटमध्ये, तिथून मार्केटमध्येच होतो म्हणा. रोहन म्हणे मम्मी मला डेली यूजसाठी चप्पल पाहिजे. म्हटलं बरं बा चाल, म्हटलं तुला डेली यूजसाठी चप्पल घेऊन देतो. तर आता रोहनले चप्पल घेऊन आलो, एक माझ्यासाठी पण आणली डेली यूजसाठी चप्पल, आणि त्याला काही ते चप्पल झाली नाही. येऊन पाहते तर काय चप्पल लहान झाली. आता मी गेली होती पनुली घेऊन चप्पलसाठी. रोहनले म्हटलं चाल चप्पल आणायले, तर म्हणे नाही मम्मी राहू दे, तूच जा आणि ते पसंत चप्पल घेऊन ये. आता मी माया पसंत चप्पल घेऊन आली तर ते चप्पल झाली त्याला लहान. आता पनू आणि मी आम्ही दोघं मायलेकं बसलो ॲटोतनी, तो रोहन आणि त्याचे पप्पा ते गेले आता चप्पल आणायला गेले. म्हटलं जाय बा आता तुझ्या पसंत आण का कशी आण. रोहन गेला, रोहननं चप्पल आणली. आता त्याच कलरची चप्पल आणली, पण साईज थोडी मोठी आणली. पहिले मी पण अशीच चप्पल आणली होती रोहनसाठी, एक माझ्यासाठी आणली होती, एक रोहनसाठी आणली होती. हे दोघं मायलेकासाठी दोन चप्पल आणल्या होत्या आम्ही मस्तपैकी डेली यूजसाठी, घरच्या घरी वापरायला काही एवढं म्हटलं भारी चप्पल पाहिजेत नाही, आवारात वापरण्यासाठी हे दोन चप्पला आणल्या. तिथून आम्ही म्हणजे सकाळची शाळा होती, शनिवार या दिवशी गेलो होतो आम्ही. सकाळी पोरायला शाळेतून घेतलं, त्याच्यानंतर मार्केटमध्ये गेलो, काही सामान वगैरे घेतलं, येता येता चप्पल वगैरे घेतले मार्केटमधून. तरी रोहनले येत जाय डाऊट, म्हणे की बुवा मले परत चप्पल लहान गिहान झाली तर म्हणे मम्मी इथून डबल वापस जाता येते, म्हणजे दहा दहा खेप त्याच दुकानावर जायचं, म्हणजे तो जोपर्यंत तो माणूस हकालून नाही देत ना तोपर्यंत. तरी त्याला डाऊट येत जाय. तर त्यानं ॲटोतले ॲटोतच पायातली चप्पल काढली, तिथंबे सुरू केले, चप्पल घालून पाहिली. ज्यावेळेस त्याला चप्पल चांगली फिट पद्धतशीर बसली त्यावेळेस भाऊ जरा खुश झाले, नाही तर भाऊचं काही मन जागेवर नव्हतं. चप्पल घातल्यावर त्याला बरं वाटलं, नाही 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 आता झाली म्हणे म्हणे मम्मी चप्पल चांगली.